नावाला कलंक लावावा का? Think about it, विचार करा. तोपर्यंत विषयाकडे या. चोखोबरायांची बायको बाळंती नाही, जाग्यावर आले आणि तुम्ही येत जा महाराज, फिरत जा पण येत जा आपल्या. चोखोबरायांची बायको सोयराबाई, नाव काय त्यांचं? सोयराबाई, बाळंती नाही. नवऱ्याला बोलल्यामुळे नवरा रागेला निघून गेलाय, आता घरात कोणीच नाही. मग जगाचा मालक आहे महाराज. असं कसं भक्तांची लाज लाज सोडून भक्तांची काज राखतो तो पांडुरंग आहे. लाज सोडून, लाज आपल्यात बघा, आपण एखाद्याला जर वाईट बोलायचं असेल तर सहज म्हणतो, अरे तू काय बांगड्या भरल्यास का? पुरुषाला काय म्हणतो, तू काही बांगड्या भरल्यास का? राहणार उभा. माझ्या जगाच्या मालकानं बांगड्या भरल्या, साडी नेसली, कपाला कुंकू लावलं आणि चोखोबरायांच्या बहिणीचं रूप घेतलं, सेम निर्मलाबाईसारख्या. जगाच्या मालकाला नाटक करायचं काय अवघड आहे? हायच तो कर्नाटकाचा, कर्नाटक.
मित्रांनो, मी आहे Anand Pawar, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सायन धारावी कोळीवाडा या ठिकाणी शिवलीलाताई पाटील यांचं कीर्तन ऐकायला जाणार आहे. तर कीर्तन ते आवडलं तर तुम्हाला नक्की इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. चला तर आज आपण जाऊया.
किती की माझी बायको बाळंतीने काय झालं असून तिचं. मग निर्मलेच्या म्हणजे बहिणीच्याच घरी गेली होती ती, ओरिजिनल निर्मला इकडे होती, चोवीस कॅरेट हे भेसळयुक्त माल होता महाराज इकडला, ते चोवीस कॅरेट तिकडे होतो. खरी खरी निर्मला तिकडे होती, निर्मलेच्याच घरी चोखोबराय होते. आणि बहिणीला म्हणले, काय ताई, अगं माझी बायको बाळंतीने मी महिना झाला इथं आहे, कळलंच नाही विठ्ठलाच्या नामात महिना कसा गेला. बहीण म्हणली, काय वाटतं का नाही दादा तुला, मला तरी सांगायचं मी मदतीला गेले असते, एकटी बाई कसं करीन रे. आता कळलंय तर जा पटकन. आई नंतर निस्वार्थी प्रेम आपल्यावर कोण करत असेल तर ती आपली बहीण असते, हे सामर्थ्याने लक्षात ठेवा. फक्त बहीणच आई नंतर निस्वार्थी प्रेम करते ना. बहिणीनं सगळ्याकडून मागून आणलं आणि शिदोरी बांधली. वहिनी बाळंतीन झाली असेल ना, रिकामी हातानं कसं दादाला पाठवायचं. एवढी मोठी शिदोरी बांधून चोखोबराच्या डोक्यावर दिली, चोखोबराय निघाले घराकडे. चोखोबराय मंगळवेढ्याकडे निघाले आणि जसे चोखोबराय घराकडे निघाले, अवस्था जगाच्या मालकाला लगेच कळलं, देवाचं wifi hi-fi wireless connection आहे त्याचं. न सांगता तुम्हा कळू येते अंतर. जगाच्या मालकाला न सांगता मनातलं कळतं. जगाच्या मालकाला मुंगीच्या पायातल्या पैंजणातल्या घुंगराचा सुद्धा आवाज ऐकू जातो. मग चोखोबराय निघालेले कळणार नाही का? लगेच कळलं देवाला. लगेच देव म्हणला वहिनीला, वहिनी आता येते. हा का होताई? घरधन्याला येऊ द्या, आई करणार नाही एवढं केलं तुम्ही माझ्यासाठी, साडी चोळी तरी करू नाही, माझा नवरा रागवल मला. धनी रागवती राम हा कोणाचं धनी? ह्यो सगळ्या जगाचा धनी, ह्याचो कोण धनी? पण किती नाटको बाई, माझ्या नवऱ्याला माझ्याशिवाय करमत नाही, मला जाऊ द्या माझ्या वहिनी, जाऊ द्या. वहिनी म्हणले हिला सत्तावीस दिवसात एकदा सुद्धा नवरा आठवला नाही, आज नुसता नवरा नवराच करायला लागली. नाही हो जाऊ द्या हो वहिनी, लय दिवस झालो हो जाऊ द्या. नाही हो चोळी तरी शिवते. तेव्हा मनातल्या मनात बसकी बाई जाऊ दे मला, तो आला तर भांड फुटून माझ, जाऊ दे मला. रडकुंडीला आल्या आणि निर्मलाबाई म्हणल्या जाऊ दे बरं वहिनी, नाही तर मी निघून जाईन बरं तुम्हाला न सांगता. तसं नका करू ताई. अशा वीस पंचवीस बायका बोलवल्या गल्लीतल्या आणि हळदी कुंकू लावलं आणि बहिणीला पाठवलं. अशा निर्मलाबाई इकडं पोचायला आणि तिकून चोखोबर आहे. तुम्ही फक्त मला विचार करून सांगा, असं तुम्ही बाळांती नाही, असं दोन चार दिवस तुमचं बाळ जन्माला येणार आहे आणि तुमचा नवरा तुमच्यावर रुसून.